राजहंसी मोहोर. विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
जांभूळवनात मुसळधार पाऊस झाला. त्याने पूरच आला. पण सगळ्या प्राण्यांनी मिळून एकजुटीने या संकटावर कशी मात केली ते ऐकूया या गोष्टीतून. चला पाणी अडवूया. गोष्टीचे नाव चला पाणी अडवूया. लेखक समाधान शिकेतोड. पुस्तकाचे नाव Jadui Jungle. वाचन कनिका भोसले. चला पाणी अडवूया. एके दिवशी जंगलात दिवस रात्र मुसळधार पाऊस पडला. पावसामुळे जांभूळबनातील माकडे आपापल्या घरात दडून बसली होती. छोटे मोठे प्राणी झाडाच्या आडोशाला, डोंगराच्या कपारीत बसले होते. काही प्राण्यांनी गुहेचा आसरा घेतला होता. प्रत्येकाची पावसाने तारांबळ उडाली होती. पाऊस उघडण्याचे नावच घेत नव्हता. जंगलातील सर्व नद्या, नाले तुडुंब भरून वाहत होती. पावसाचा जोर वाढतच होता. जंगलात सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. यामुळे जंगलातील अनेक भागांचा संपर्क तुटला होता. काही प्राणी पुराच्या पाण्यात वाहून गेले होते. पावसामुळे वॉकीटॉकीवरून कुणालाच संपर्क होत नव्हता. सिंह व ससोबाने जंगलातील परिस्थितीची पाहणी केली. अशा परिस्थितीत प्राण्यांचे जीव वाचवणे खूप आवश्यक होते. छोटे छोटे प्राणी पक्षी जोरदार पावसामुळे घाबरून गेले होते. सिंह व ससोबा सर्वांना धीर देण्याचे काम करत होते. त्यांनी जंगलाच्या कोणत्या भागात गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे याबद्दल माहिती घेतली. सपाट भागात जास्त पाणी पसरलेले होते. अशा ठिकाणी काही प्राणी अडकून पडले होते. यावर काहीतरी उपाय करण्यासाठी जिराफ दादाला बोलावून घेतले. त्याने आकाशात उडणाऱ्या जादूच्या चटई तयार केल्या. त्या चटईवर बसून सिंहाने व ससोबाने जंगलाच्या विविध भागात किती प्राणी अडकले आहेत हे पाहिले. बरेच प्राणी पुरात अडकले होते. त्यांनी जादूच्या चटईच्या मदतीने पुरातील प्राण्यांना बाहेर काढले. त्यामुळे सर्व प्राण्यांना खूप आनंद वाटला. पुराच्या पाण्यामुळे नदीकाठची झाडे उन्मळून पडली होती. काही झाडे पाण्यात वाहून गेली होती.
डोंगरावरची माती वाहून गेल्यामुळे झाडांच्या मुळ्या उघड्या पडल्या होत्या. जंगलातील माती वाहून गेली होती, त्यामुळे झाडांच्या मुळांना आधार कमी झाला होता. असं वाटत होतं की पुराच्या पाण्याने जंगल खरडून निघालंय. अशीच माती वाहून गेली तर अवघड परिस्थिती निर्माण होईल असे ससोबाला वाटू लागले. यावर चर्चा करण्यासाठी दरबार बोलवण्यात आला. दरबारात प्रत्येकजण यावर उपाययोजना सांगू लागला. बंकू अस्वलाने डोंगर उतारावर छोटे छोटे चर तयार करावेत असा उपाय सुचवला गेला. सर्वांना ही कल्पना खूप आवडली. जंगलातील सर्व डोंगरांवर चर तयार करण्याचे ठरले. जंगलातील सर्व प्राणी या कामाला लागले. जंगलातील लाकडापासून हत्तींनी व माकडांनी चर खोदण्यासाठी हत्यारे बनवली. सगळे प्राणी चर खोदण्याचे काम मन लावून करत होते. काम जोरदारपणे सुरू होते. सर्व प्राणी गाणी गात गात काम करत होते. प्राण्यांना काम करताना थकवा कंटाळा येऊ नये म्हणून कोकिळा गाणे म्हणायची. तिचा मंजूळ स्वर साऱ्या जंगलात घुमायचा. काम करताना सगळे प्राणी आनंदाने जंगलाची गाणी गायचे. गाण्यातून जंगलाचे कौतुक गायले जायचे. जंगलाला सुद्धा आपले कौतुक ऐकून खूप आनंद वाटायचा. साऱ्या जंगलात चर तयार करण्याचे काम जोरात सुरू होते. जंगलातील सगळ्या डोंगरांवर चर तयार झाले. काही दिवसांनी जंगलात पुन्हा मुसळधार पाऊस पडला. जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले. जंगलात उघड्या जागेवर चर तयार केल्यामुळे डोंगरावरचे पाणी डोंगरावरच अडवले गेले. डोंगरावरची माती वाहून गेली नाही. नद्यांना पूर आला नाही. पुरामुळे प्राण्यांची फजिती झाली नाही. जंगलातील माती वाहून गेली नाही. यामुळे सगळेजण आनंदी झाले. जंगलातील झाडे वेली वाऱ्यावर आनंदाने डोलू लागली. प्राणी पक्षी जंगलाची गाणी गाऊ लागले. आत्ता आपण ऐकलीत Rajhans Prakashan निर्मित समाधान शिकेतोड यांनी लिहिलेल्या Jadui Jungle या पुस्तकातील चला पाणी अडवूया ही गोष्ट. वाचन कनिका भोसले.
इयत्ता 6वी, अक्षरनंदन शाळा.